महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या सहसचिवपदी IN Solapur news चॅनलचे प्रतिनिधी मनोज हुलसुरे यांची निवड करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार्क चौक येथील मराठी पत्रकार संघात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांनी नूतन कार्यकारिणीची घोषणा केली. सचिवपदी NDTVचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सौरभ वाघमारे, चिटणीस दैनिक पुढारीचे प्रतिनिधी दीपक शिराळकर, सरचिटणीस BR news चॅनलचे आदित्य केंगार, उपाध्यक्ष दैनिक विश्ववार्ताच्या श्रुती माने गांधी, पुढारी न्यूज चॅनलचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिकेत गायकवाड, सहसचिव IN Solapur न्यूजचे प्रतिनिधी मनोज हुलसुरे, कार्यकारिणी सदस्य दैनिक आरंभचे अर्जुन घोडके तर साहिल माने यांची सोशल मीडिया प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास TV9 मराठीचे प्रतिनिधी सागर सुरवसे, ABP माझाचे प्रतिनिधी अफ्ताब शेख, व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे, लोकशाही न्यूज चॅनलचे वसीम अत्तार, अय्यूब कागदी, मुजम्मिल शहानूरकर आदींची उपस्थिती होती.
पद्धतीनं घोषित झालेले आहे. आपण सगळेजण वेळात वेळ काढून आले. सर्वांना मी एकटा जिल्हाध्यक्ष नाही, आपण सगळे जिल्हाध्यक्ष आहात. कार्याध्यक्ष एकटा नाही, आपण सगळे कार्याध्यक्ष आहात. पत्रकार संघटना आपली आहे, प्रत्येक सदस्याची आहे, प्रत्येक पत्रकाराची आहे. आपण जीव तोडून काम करूयात. प्रत्येकाचा फायदा कशा पद्धतीनं होईल, प्रत्येकाला पत्रकार संघटनेचा लाभ कशा पद्धतीनं घेता येईल, ह्यासाठी आपण प्रत्येक आपले हेवेदावे जे असतील ते बाजूला ठेवून प्रामाणिकपणे काम करूयात आणि एकमेकांना साथ देऊयात. पत्रकार संघटना देखील यामध्ये पुढे घेऊन जाऊयात.